हाय.
नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सुट्टी असल्यामुळे आम्ही जाणार आहोत फिरायला. कुठे जाणार आहोत हे पाहण्यासाठी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही सकाळी लवकर निघालो होतो, कारण की पुन्हा दुपारी ट्रॅफिक वगैरे असतो, त्यामुळे आम्ही लवकर निघाल्यामुळे लवकर पोहोचलो देखील. बघू शकता तुम्ही, काहीच गर्दी नव्हती रस्त्याने. या ठिकाणी आम्ही आता पोहोचलो, चाललोय पायी पायी.
कुठे चाललात? आम्ही आळंदी, आळंदी देवाची देवाची आळंदी.
गणेश दरवाजाने प्रवेश केला आणि आतमध्ये जाऊन पोहोचलो. दर्शनासाठी निघालो. पटकन दर्शन घेतलं आणि तिथून बाहेर पडायचा निर्णय घेतला, कारण की दुसऱ्या स्पॉटवरती लवकर पोहोचायचं होतं. येथे पाहू बघू शकता, शाळेतल्या मुलांची सहल आली होती. त्यांना पाहून आमचे दिवस आठवले. किती मजा असायची त्या त्यावेळी. इथे ह्या माझ्यासाठी थांबल्यात. आत्ता आपण तुळापूरला आलो आहोत, छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीवरती. येथे छंदोगामात्य कवी कलश यांना इथे ठार मारण्यात आले होते. स छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीच्या अगदी समोरच त्यांची समाधी आहे. महाराजांनी एकशे वीसहून अधिक लढाया केल्या, त्यात एकही पराभव न केला न आला. तेरा भाषांचे ज्ञान त्यांना अवगत होते. असे या महापराक्रमी पुरुषाच्या समाधीला आपण आता नतमस्तक होऊया. इथे छोटंसं शंकराची पिंड आहे, अगदी नदीच्या समोर. येथे तीन नद्यांचे संगम आहे, इंद्रायणी, भीमा आणि भामा. महाराजांना बहादूरगडावरून तुळापुरात आणले. तुळापुरात का आणले गेले? कारण की येथे तीन नद्यांचा संगम होतो, भीमा, इंद्रायणी, भीमा आणि भामा. म्हणजेच हे हिंदूंचं पवित्र ठिकाण आहे. म्हणून औरंगजेबाने महाराजांना येथे ठार करण्याचा निर्णय घेतला. त्यांचे अंगाचे तुकडे तुकडे करून त्यांना ह्याच नदीच्या काठी फेकले गेले. हे प्राचीन संगमेश्वराचं मंदिर. आत जाताच आपल्याला मोठी दीपमाळ पाहायला भेटते.
मंदिराचे बांधकाम प्राचीन पद्धतीचे असले तरी पण मंदिर आजही सुस्थितीत आहे. अगोदर डाव्या बाजूला विठ्ठल रखुमाईंचं दर्शन घेतलं. आतमध्ये जाऊन महादेवांचं देखील दर्शन घेतलं. ही प्राचीन गणेश मूर्ती आहे. आपला आजचा व्लॉग इथे संपत आहे. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.